खालापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या चौक ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भारतीय जनता पक्षाच्या पूजा जगदीश हातमोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीनंतर ग्रामस्थ आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर उपसरपंच पद हे सुभाष पवार यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झाले होते. या रिक्त पदासाठी फक्त पूजा हातमोडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे सरपंच रितू ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर फटाक्यांची आतिषबाजी करून वातावरण उत्सवी करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी गणेश मोरे यांनी निवडणूक मदतनीस म्हणून काम पाहिले. कार्यक्रमाला भाजपचे उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, मंडळ अध्यक्ष प्रवीण मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, ग्रामपंचायत प्रमुख जगदीश हातमोडे, सरपंच सुहास कदम, ज्येष्ठ नेते सुनील गायकवाड, माजी उपसरपंच सचिन मते यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. नवनियुक्त उपसरपंच पूजा हातमोडे यांनी आपल्या निवडीत सर्वांचा सहभाग आणि पाठिंबा याबद्दल आभार मानले आणि ग्रामपंचायतच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.